नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राज्याचं गृहनिर्माण धोरण लवकरच करणार जाहीर, उपमुख्यमंत्री. सफाई कामगारांना वारसा हक्काचा मिळणार लाभ आणि जिल्ह्यातील बेकायदा शाळांना कायमचं टाळं ठोकण्याचे पालकमंत्र्यांचे आदेश. सर्वसामान्यांच्या गृहस्वप्नपूर्तीसाठी राज्य शासन कटिबद्ध असून येत्या 2 वर्षात म्हाडाच्या माध्यमातून सुमारे 1 लाख घरांच्या उभारणीस सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. या उद्दिष्टपूर्तीसाठी राज्याचे गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळातर्फे पुणे, पिंपरी चिंचवड आणि PMRDAसह सोलापूर जिल्ह्यातील विविध गृहनिर्माण योजनेतील 3662 सदनिकांच्या विक्रीकरता संगणकीय सोडत उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री तथा पुणे पालकमंत्री अजित पवार, गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, म्हाडा पुणे मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील, म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत दूरदृश्य प्रणालीद्वारे काढण्यात आली. यावेळेला शिंदे बोलत होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की या गृहनिर्माण धोरणानुसार सर्वसामान्य नागरिक, काम करणाऱ्या महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी ठिकठिकाणी वसतिगृह उभारली जाणार आहेत. म्हाडा पुणे मंडळाच्या 3662 सदनिकांच्या विक्रीसाठी आयोजित सोडतीसाठी अनामत रकमेसह 71,642 अर्ज प्राप्त झालेत. अर्जदारांनी महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणावर दाखवलेला हा विश्वास आहे. अर्जदारांचा हाच विश्वास सार्थ ठरवण्यासाठी घरांच्या गुणवत्ता आणि सोडतीच्या पारदर्शकतेमध्ये कुठेही तडजोड न करता सोडतीतील विजेत्या अर्जदारांना तात्काळ सदनिकांचा ताबा देण्यात यावा. महाराष्ट्र शासन विविध योजनांच्या माध्यमातून परवडणाऱ्या घरांची निर्मिती करते. म्हाडानं गेल्या 1.5 वर्षात 13 सोडतींच्या माध्यमातून सुमारे 30,000 घरं उपलब्ध करून दिली आहेत. ही कौतुकास्पद बाब असल्याचंही ते म्हणाले. रखडलेले गृहनिर्माण प्रकल्प मार्गी लागावेत आणि झोपडपट्टी पुनर्विकास व्हावा यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करते. या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात गृहसाठा उपलब्ध होणार आहे. मुंबई, पुणे, ठाणे या शहरांमध्ये समूह पुनर्विकास योजनेद्वारे योजनाबद्ध गृहनिर्मिती करण्यासाठी शासनातर्फे प्रयत्न केले जात असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. पुणे इथे देखील समूह पुनर्विकास योजना राबवण्याचे सुतोवाच शिंदे यांनी यावेळेला दिले.
आता अर्थसंकल्पाच्या अगोदर ही महत्त्वाची जिल्हा नियोजन बैठक झाली. आज सर्व लोकप्रतिनिधींनी यामध्ये सहभाग घेतला आणि अनेक विषयांवर यामध्ये चर्चाही झाली. यावेळचं जे इतिवृत्त जे होतं त्याला मान्यता, त्या अनुपालन अहवाला मान्यता, त्याचबरोबर 24-25च्या खर्चाचा आढावा झाला, 25-26च्या प्रारूप आराखड्याला मान्यता दिली आणि त्याचबरोबर पाणी आणि शाळा आणि कचऱ्याचं विल्हेवाट या संदर्भात देखील चर्चा यामध्ये झाली. हॉस्पिटलच्या आरोग्य विभागाच्या संदर्भात देखील चर्चा झाली आणि यामध्ये आता स्मार्ट PHC तयार करणं, माझी शाळा आदर्श शाळा करणं, शाळेचा पटसंख्या जी आहे वाढवणं आणि जे आपले PHC आहेत त्यांची जी दर्जा उन्नत करणं, दर्जोन्नती करणं, जेणेकरून तिथंच लोकांना सुविधा मिळतील स्मार्ट PHCच्या माध्यमातून. जसं सांगली सातारा जिल्ह्यामध्ये देखील त्या जिल्हाधिकारी आणि COने हे काम केलं आणि म्हणून जिल्हाधिकारी आणि CO आणि त्यांचे संबंधित विभागातले अधिकारी यांना एक कलेक्टिव्ह एक टीम बनवून याच्यावर काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
सरसकट सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ देण्याचा लढा यशस्वी झालाय. न्यायालयानं आदेश दिले असले तरी परिपत्रक निघालेलं नव्हतं. संबंधित विभागाकडे पाठपुरावा केल्यानंतर काल हे परिपत्रक काढण्यात आले. त्याची प्रत पालिकेला दिली असून खऱ्या अर्थानं सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. दमाणी इस्टेट येथील पोस्ट कार्यालय असलेल्या इमारतीचा पुनर्विकास झालाय. टपाल कार्यालयाला जोपर्यंत तिथे जागा मिळत नाही तोपर्यंत विकासकाला ओसी देण्यात येऊ नये अशी सूचना पालिकेनं केली असल्याचं केळकर यांनी सांगितलं. वर्तकनगर येथील टपाल कार्यालय बेसमेंटमध्ये असल्यानं नागरिकांना त्रासदायक ठरतंय. पालिकेनं या कार्यालयासाठी सुसज्ज जागा देऊ केली आहे. वागळे इस्टेट इथे कार्यालयच नाही, बाळकुम येथील कार्यालयाचं देखील सक्षमीकरण करण्यात येणार आहे. टपाल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन काही निर्णय घेण्यात आलेत. सर्वसामान्य जनतेला सेवा देणारी सर्व टपाल कार्यालयं येत्या 6 महिन्यात सक्षम करण्यात येणार असल्याचंही केळकर यांनी सांगितलं.
पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये मी मागच्याच आठवड्यामध्ये पोस्ट ऑफिसचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत पूर्ण रिजनचे, त्यांच्या उपस्थितीत सर्वच महापालिका क्षेत्रातली पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये बैठक घेतली आणि काय त्या ठिकाणी धक्कादायक काही गोष्टी झालेल्या आहेत की ही पोस्ट ऑफिस ही गरिबाला सर्व्हिस देणारी ऑफिस आहे की ज्याच्यातून निरनिराळ्या योजनांचा देखील लाभ मिळतो. मध्यमवर्गीय गरीब मंडळी जे आहे त्यांना या पोस्ट ऑफिसचा फार मोठा उपयोग होतो. आता दमानी इस्टेटचं जे पोस्ट ऑफिस आहे त्या ठिकाणी रिकन्स्ट्रक्शन झालं, पुनर्विकास झाला. त्या ठिकाणी त्या पोस्ट ऑफिसला जागा द्यायला जर तो बिल्डर तयार नसेल तर महापालिकेने त्याला प्लान देखील पास, त्याला OC देखील देऊ नये अशा प्रकारची आम्ही भूमिका घेतली, कारण पोस्ट ऑफिस ही अत्यंत गरजेची आहे.
आता वर्तकनगरचं पोस्ट ऑफिस जे आहे ते बेसमेंटला दिलं गेलं आहे. तर आजच माझी चर्चा झाली आणि महापालिका त्यांना एक चांगला सुसज्ज अशी जागा द्यायला तयार झालेली आहे मालमत्ता विभागाने, तर त्या ठिकाणी तो त्यांचा प्रश्न सुटेल. वागळे इस्टेटला पोस्ट ऑफिसच नाही आहे, तिथल्या लोकांना स्टेशनवर पोस्ट ऑफिसचं काही काम असेल तर ते करायला जायला लागतं. तर त्या ठिकाणचा देखील महापालिकेला मी सूचित केलेलं आहे की या ठिकाणी आपण ही अत्यावश्यक गरज आहे आणि ती आपण पुरवली पाहिजे. तसंच बाळकुम पोस्ट ऑफिस देखील सक्षमीकरणाचं काम जे आहे ते करण्याचं पोस्ट ऑफिसच्या बरोबर आमचा निर्णय झाला आहे. या पुढच्या 6 महिन्यामध्ये सबंध महापालिका क्षेत्रामध्ये सक्षमपणे पोस्ट ऑफिसेस कशी कार्यरत होतील त्याच्याकरता आम्ही वेळोवेळी पुढच्या काळामध्ये देखील पाठपुरावा करणार.
नोटिसा बजावून देखील ठाणे जिल्ह्यात बेकायदा शाळांचा सपाटा सुरूच आहे. एकट्या ठाणे शहरात तब्बल 81 अनधिकृत शाळा असल्याचं धक्कादायक वास्तव समोर येताच सरकार खडबडून जागं झालंय. जिल्ह्यातील सर्व बेकायदा शाळांना परीक्षेनंतर कायमचा टाळं ठोका असे आदेश पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना नियोजन समितीच्या बैठकीत दिलेत. त्यामुळे संस्थाचालक आणि अधिकाऱ्यांचं धाबदण आणलंय. ठाणे महापालिका क्षेत्रात 81 बेकायदा शाळा असल्याची बातमी प्रसिद्ध झाली होती. त्याची गंभीर दखल घेत ठाणे जिल्ह्यातील सर्वच अनधिकृत शाळा आता प्रशासनाच्या रडारवर आल्यात. आज झालेल्या DPDCच्या बैठकीत लोकप्रतिनिधींनी बेकायदा शाळांचा मुद्दा महत्त्वाची असल्याची बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. जिल्ह्यात सर्वाधिक बेकायदा शाळा या एकट्या ठाणे शहरात असून त्यावर वेळीच कारवाई केली गेली नाही तर हजारो विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण होणार असल्याचं काही सदस्यांनी स्पष्ट केलंय. प्रसारमाध्यमांनी आवाज उठवल्यानंतर पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी वार्षिक परीक्षा झाल्यानंतर जिल्ह्यातील सर्व अनधिकृत शाळा कायमच्या बंद कराव्यात असे आदेश दिलेत. तसंच या शाळा चालवणाऱ्या संचालकांवर अजामीनपात्र गुन्हे दाखल करून त्यांच्यावर थेट कारवाई करण्यासही सांगितलंय. नियोजन समितीच्या बैठकीत जिल्ह्यातील बेकायदा शाळांच्या प्रश्नावर चर्चा होत असतानाच शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, पण विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन बेकायदा शाळा बंद करण्याचे आदेश देण्यात आलेत.
त्याच्यावर वर्गवारी करायला सांगितलेली आहे आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकारी आणि CO या बाबतीमध्ये त्याची वर्गवारी करतील आणि त्यावर योग्य तो निर्णय घेऊ.
ठाणे महापालिकेनं अर्थसंकल्पात विविध विभागांना ठरवून दिलेल्या उद्दिष्टातून एकूण 2062 कोटींचा कर मिळणं अपेक्षित असून त्यापैकी 1138 कोटी रुपयांचा कर पालिकेच्या तिजोरीत आत्तापर्यंत जमा झाला आहे. कर वसुलीची टक्केवारी 55% इतकी असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे पुढील 2 महिन्यात उर्वरित 924 कोटी रुपयांची कराची वसुली करण्याचं आव्हान पालिका प्रशासनापुढे.
ठाणे महापालिका प्रशासनानं यंदाच्या अर्थसंकल्पात विविध विभागांना कर वसुलीचं उद्दिष्ट ठरवून दिलंय. या करवसुलीतून 2062 कोटी 41 लाख रुपयांचं उत्पन्न पालिकेला मिळणं अपेक्षित आहे. अर्थसंकल्पामध्ये मालमत्ता कर विभागाला 857 कोटी रुपयांच्या करवसुलीचं उद्दिष्ट ठरवून देण्यात आलंय. मालमत्ता कर हा पालिकेच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत मानला जातो. विधानसभा निवडणुकीच्या कामात अधिकारी आणि कर्मचारी व्यस्त होते, त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात मालमत्ता कर वसुलीवर परिणाम झाला होता. निवडणूक संपताच ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मालमत्ता कर वसुलीवर भर देण्यास सुरुवात केली. त्याचे सकारात्मक परिणाम डिसेंबर महिना अखेर दिसून आले. करवसुलीत वाढ होत असल्याचं चित्र होतं. असं असलं तरी पालिकेला डिसेंबर महिना अखेर जेमतेम 50% इतकीच करवसुली करणं शक्य झालंय. ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाला 893 कोटींचं उद्दिष्ट देण्यात आलं असून त्यापैकी 563 कोटींची म्हणजे 63% करवसुली डिसेंबर महिना अखेरपर्यंत झाली आहे. पाणीपुरवठा विभागाला 235 कोटी 52 लाखांचं उद्दिष्ट असून त्यापैकी 74 कोटी 67 लाखांची म्हणजेच 31% इतकीच करवसुली झाली आहे. जाहिरात विभाग 9 कोटी 52 लाख, स्थावर मालमत्ता 5 कोटी 14 लाख, घनकचरा 53 लाख, नाट्यगृह 1 कोटी 82 लाख, अग्निशमन विभाग 56 कोटी 29 लाख, अतिक्रमण विभाग 2 कोटी 34 लाख अशी कर वसुली झाली आहे. शहर विकास विभागाला 750 कोटींचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं, त्यापैकी 387 कोटींची वसुली झाली. विविध विभागांच्या कर वसुलीतून एकूण 2062 कोटींचा कर मिळणं अपेक्षित असून त्यापैकी 1138 कोटी रुपयांचा कर पालिकेच्या तिजोरीत आत्तापर्यंत जमा झाला आहे. पुढील 2 महिन्यात उर्वरित 924 कोटी रुपयांची कराची वसुली करण्याचं आव्हान पालिका प्रशासनासमोर आहे. ठाणे शहर पोलिसांनी आपले ठाणे सुरक्षित ठाणे हे ॲप खास पोलिसांसाठी विकसित केले. त्यामुळे गर्दीच्या आणि ओसाड जागी प्रभावी गस्त घातली जात असल्यानं गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यात काही अंशी तरी यश आल्याची माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली. आयुक्तालयातील ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर आणि वागळे इस्टेट या परिमंडळातील 35 पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्रात पोलिसांची नजर राहण्यासाठी, त्यांचा प्रेझेन्स दिसण्यासाठी या ॲपची निर्मिती केली आहे. त्यामध्ये 2250 संवेदनशील ठिकाणांची नोंद आहे. या ॲपमुळे प्रभावी पोलिसिंगही होते. त्यामध्ये दर्शवलेल्या पोलीस ठाण्यांमधील संवेदनशील ठिकाणं, पुतळे, ओसाड जागा आणि चेन स्नॅचिंगच्या ठिकाणी बीट मार्शलकडून पाहणी केली जाते. संबंधित पोलीस अंमलदारांनी या ठिकाणी भेट दिली आहे की नाही, ती किती वाजता दिली आहे, त्याचबरोबर दिवसा आणि रात्री किती वेळा भेट दिली, अशी सर्व माहिती थेट पोलीस निरीक्षकांपासून ते आयुक्तांपर्यंतच्या सर्व अधिकाऱ्यांना ॲपद्वारे मिळते. पोलिसांच्या पेट्रोलिंगची माहिती समजते. दिवसाला कोणत्या बीट मार्शलनं भेट दिली किंवा नाही याचाही आढावा थेट पोलीस आयुक्तांकडून घेतला जातोय. त्यामुळे बहुतेक सर्वच पोलीस कर्मचारी हे संबंधित ठिकाणी भेटी देऊन पाहणी करतात. ॲपमध्ये नोंदवलेल्या महत्त्वाच्या ठिकाणी हाणामारी, महिलांची छेडछाड, चेन स्नॅचिंग आणि इतरही गुन्हे होऊ नयेत नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यासाठी अशा ठिकाणी पोलिसांची उपस्थिती आवश्यक असल्यानं ॲपची निर्मिती केली आहे. त्या अंतर्गत 7877 अधिकारी अंमलदारांची नोंदणी केली आहे. पोलिसांची गैरहजेरी नोंद झाल्याच्या ठिकाणांच्या संबंधित पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षकांकडे पोलीस आयुक्ताकडून विचारणा होते. मुंबई मेट्रो लाईन 4 वडाळा ते कासारवडवली प्रकल्पांतर्गत माजिवडा येथे प्लिंथ टाकण्याचं काम सुरू झालं असून 84% स्थापत्य कामं झाली. त्यामुळे प्रकल्प डिसेंबर 2025पर्यंत खुला होण्याची शक्यता व्यक्त होते. MMRDAच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या अद्ययावत माहितीनुसार नोव्हेंबर 2022मध्ये प्राधिकरणानं सांगितलं की लाईन 4 अ वर 45% काम पूर्ण झालंय. एप्रिल 2023मध्ये ग्रीन लाईन 4 प्रकल्पाची स्थिती 49% होती. सप्टेंबर 2024मध्ये माजिवडा इथे प्लिंथ टाकण्याचं काम सुरू करण्यात आलं. हा मार्ग 32.32 किलोमीटर लांबीचा आहे. या मार्गावर एकूण 30 स्थानकं असणार आहेत आणि या मार्गावर चेंबूर, भांडूप, मुलुंड आणि तीन हात नाका अशी स्थानकं असतील. हा मार्ग सध्याच्या ईस्टर्न एक्सप्रेस रोडवे, मध्य रेल्वे, मोनोरेल यांच्याशी जोडला जाणार आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राज्याचं गृहनिर्माण धोरण लवकरच करणार जाहीर, उपमुख्यमंत्री. सफाई कामगारांना वारसा हक्काचा मिळणार लाभ आणि जिल्ह्यातील बेकायदा शाळांना कायमचं टाळं ठोकण्याचे पालकमंत्र्यांचे आदेश. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.